नमस्कार मित्रांनो, भक्तिसार मार्ग या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे गणपतीला दुर्वा का वाहतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते. विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वाची जुडी वाहतात. यामुळे गणपती प्रसन्न होतो असे म्हणतात. गणपतीचे पूजन करताना 21 दुर्वाच्या 21 जुड्या किंवा त्याचा हार गणपतीला अर्पण करावा. एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा व्हाव्यात, जसे की 3, 5, 7, 9 अशा दुर्वांची जोडी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतो. गणपतीच्या दुर्वा वाहतात यामागे एक कथा आहे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेल अशा त्याच्या बोल्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला. अनलासुराने तांडव करण्यास सुरुवात केली. त्याला समोर जे दिसेल ते खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले. परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला, तेच अनलासुराच्या हातातील बाल गणपतीचे प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचले तोपर्यंत गजाननाने एक क्षणात अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून घेतले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव, ऋषी, मुनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 88,000 ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वाची जुडी अशा दुर्वा त्याच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वाचे अत्यंत महत्त्व आहे.
गजाननाने म्हटले की, ज्या दुर्वामुळे माझ्या अंगाचा दाह शमला, या दुर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापे नाहीसे होतील. व्यक्तीला बुद्धी सिद्धी प्राप्त होईल.